नमस्कार, मी दीप्ती घरडे, Mission Maharashtra News मध्ये आपले स्वागत आहे. अकोला जिल्ह्यातील अकोट हिवरखेड तेलारा या रस्त्याचे काम विष्णू मोहंती यांनी पूर्ण केले. सदर रस्त्याचे काम सुधीर कंट्रक्शन या कंपनीला मिळाले होते. विष्णुचरण मोहंती यांना सब कॉन्ट्रॅक्ट मिळाला होता. त्यांनी संपूर्ण अटीनियमाचे पालन करून पूर्ण केला. त्या कामाची मोजणी, स्थळ निरीक्षण, पंचनामा अशा सर्व कायदेशीर बाबी पूर्ण केल्यानंतर कामाचे देयक दोन वर्षांपूर्वी टाकले होते आणि ते मंजूर सुद्धा झाले होते. परंतु अद्यापही त्या कामाचे बिल मिळाले नाही. रस्त्यांचे काम पूर्ण करण्याकरिता आम्ही नातेवाईकांकडून खाजगी मित्र सावकार यांच्याकडून पैसे घेतले. गेल्या दोन वर्षापासून होणाऱ्या त्रासामुळे आमच्या मुलांवर उपासमारीची वेळ आली. सुधीर कंट्रक्शनच्या ऑफिसमध्ये व कार्यकारी अभियंता सार्वजनिक बांधकाम विभाग यांच्याकडे वारंवार चकरा मारून थकलो, तरीसुद्धा थकबाकी मिळाली नाही. या प्रकरणासंदर्भात समाजात आधीच आमची अब्रू गेली आहे. चार करोड तेवीस लाख रुपयाची थकबाकी आहे, ते आम्हाला ताबडतोब मिळण्यात यावी अशी आमची मागणी पत्र परिषदेत केली आहे. येत्या मे वीसला विष्णू मोहंती यांना न्याय मिळाला नाही तर आत्मदहन करणार असल्याची माहिती सुद्धा दिली. आम्हा परिवारांना न्याय मिळावा याकरिता नागपूर जिल्हाधिकारी कार्यासमोर अर्धनग्न अवस्थेत उपोषणाला बसणार असल्याची माहिती नागपुरातील उपमुख्यमंत्र्यांच्या शहरात पत्रकारांना दिली.
माननीय गृहमंत्री जी देवेंद्र फडणवीस साहब को मेरा नमस्ते. मैं यही बोल रही हूँ कि आपका शहर में मैं मदद मांगने आई हूँ, मेरे को सहायता कीजिए और मेरा जो पैसा है मेरे को देने में उसमें सहायता कीजिए. और मेरा बच्चे का अभी चौरानवे परसेंट आया है, अभी एडमिशन के लिए मेरे पास पैसा नहीं है और रहने के लिए मेरे पास घर भी नहीं है, कुछ नहीं है. इसके लिए मैं इधर आपके शहर में मदद मांगने आई हूँ. मेरे को गृह मंत्री जी से मेरा इतना निवेदन है कि मेरे को सहायता कीजिए. दो दिन में पैसा नहीं मिला तो फिर अभी मेरा पति को बीस तारीख तक टाइम दे, और पति का कुछ होने से अच्छा है कि मैं ही कुछ कर लेती हूँ ना. अभी पीडब्ल्यूडी के सामने जाके मैं मेरा बच्चे लोग को लेके उधर ही मैं जो करना रहेगा मैं करेगी उधर.
आप क्या निवेदन देना चाहेंगे मोहंती साहब? आपका क्या कहना है?